Lagnanatar hoielach prem या मालिकेमध्ये आपल्याला आता एक जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे आणि तो म्हणजे असा असणार आहे की आता हळूहळू पार्थ आणि काव्यामध्ये खुलणार आहे प्रेमाची रंगत, तर दुसरीकडे येणार आहे नंदिनी आणि युगमध्ये संवाद आणि आता युगला नंदिनी बाहेर काढणार आहे एका खूप मोठ्या धर्मसंकटातून. आता नेमकं युगला नंदिनी कसं बाहेर काढणार आणि पार्थ आणि काव्यामध्ये कसे फुलणार प्रेमाचे रंग, कसे बहरणार प्रेमाचे रंग, सगळं जाणून घेऊया आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर आत्तापर्यंत आपण पाहिलं आहे की आता अनिशाने काव्याला सांगितलेलं आहे की हळूहळू तुझी गाडी पुढे सरकते आणि आता काव्यासुद्धा पार्थसाठी थोडेफार एफर्ट्स घेते. काव्याने आता पार्थचं ते घड्याळसुद्धा दुरुस्त करून आणलं होतं आणि ते त्याला दिलं होतं. पार्थ तर ह्या गोष्टीमुळे काव्यावरती खूपच जास्त इम्प्रेस झालेला असतो. पार्थ विचार करत असतो की मला कधी वाटलंही नव्हतं की काव्या एवढ्या लवकर एफर्ट्स घ्यायला लागतील म्हणून, पण चला काव्याने सुद्धा एफर्ट्स घ्यायला सुरुवात केली आहे. म्हणजे घटस्फोट न देता लग्न टिकवण्याचा माझा जो निर्णय होता तो पूर्णपणे बरोबर होता. पण आता जर काव्याने माझ्यासाठी काहीतरी केलं आहे तर मलासुद्धा काव्यासाठी काहीतरी करायचं आहे. काय करू, काय करू, काय करू असा विचार पार्थ आता करत राहिलेला असतो. मग आता विचार करत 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 तो आता ऑफिसच्या बाहेर येतो. आता बाहेर म्हणजे तो त्याच्या केबिनच्या बाहेर फक्त आलेला असतो. इतक्यात त्याच्याकडे एक पिऊन काका येतात आणि ते पार्थला विचारतात की पार्थ साहेब, आज मी जरा लवकर घरी गेलो तर चालेल का हो? पार्थला वाटतं काही अडचण वगैरे असेल, त्यांची तब्येत बरी नसेल. पार्थ त्यांना विचारतो, काय झालं काका, अचानक लवकर घरी जायचं म्हणताय? नाही, एरवी कधी तुम्ही विचारत नाही, जा तुम्ही, पण सर्व ठीक आहे ना? त्यावर आता ते काका सांगतात, हो साहेब, सगळं काही ठीक आहे. अव ते नवरात्र येत्या ना हो, तर मग मला माझ्या बायकोला एक नवीन साडी घ्यायची होती. त्यावर पार्थ म्हणतो, नवीन साडी? त्यावर तो सांगतो, अहो होय साहेब, आता आमच्यासारख्याच्या पगारात 9 साड्या तर यायच्या नाही, पर कमीत कमी ज्या दिसाला घट बसतील त्या दिसाला तरी बायकोच्या अंगाला नवीन साडी लागाय हवी की नको, म्हणून मग बायकोसाठी पांढऱ्या रंगाची मस्त नवीन साडी घेतो. त्याबरोबर आता लगेचच पार्थ म्हणतो, अहो काका, तुम्ही घ्याल तुमच्या बायकोसाठी साडी, पण तुमच्या बायकोला आवडेल का तुम्ही घेतलेली साडी? नाही म्हणजे बायकांच्या आवडीनिवडी फार वेगळ्या असतात म्हणून म्हणतोय. त्यावर आता ते काका सांगत असतात, अहो साहेब, आपल्या बायकोला आपण पिरमानं 1 रुपयाचं चॉकलेट किंवा 10 रुपयाचा गजरा जरी नेऊन दिला का नाही तरी बायकांना खूप आनंद होतोय, अगदी पोटभर सुखावतात त्या. तुम्ही बघा, तुम्ही एखाद्या बाईला किती बी महागडी साडी द्या, ती तिच्या पसंतीनं घ्यायला लावा, त्याच्यात तिच्यासाठी काही खास नसतं, पर तुम्ही सवतावून तिच्यासाठी काहीतरी घेऊन जा, बघा ती किती खुश होईन ते. त्याबरोबर हे ऐकून पार्थ म्हणतो, अच्छा असं असतं. त्यावर आता ते साहेब सांगतात की असंच असतंय बघा, तुम्ही बी घेणार असाल ना हो?
मॅडम्सनी साड्या? त्याबरोबर पार्थ म्हणतो, मी आणि काव्यासाठी साड्या? त्याबरोबर आता ते काका म्हणतात, का हो तुम्ही नाही घेणार काय, नेसत नाही वाटतं मॅडम साड्या? त्याबरोबर पार्थ म्हणतो, नाही नाही, काव्य नेहमी साड्या नेसतात आणि साडी नेसल्यावर त्या खूप सुंदर दिसतात. त्याबरोबर लगेचच आता ते काका म्हणतात, अहो मग कशा पायी संधी गमावताय, घ्या की बायकोला झाकमध्ये साड्या आणि बघा रोज साडी. आता एवढ्या पिरमानं साड्या घेतल्यात म्हणल्यावर नेसणारच की बायको. त्याबरोबर पार्थ म्हणतो, काका तुम्हाला लवकर जायचं आहे ना, काही हरकत नाही, तुम्ही जा. त्याबरोबर आता ते काका म्हणतात, का हो पार्थ साहेब, तुम्हासनी काय आवडलं नाही होय म्या बोललेलं, म्हणून घालवून देताय मला. त्यावर पार्थ म्हणतो, नाही नाही तसं काही नाही आहे, खरंच तुम्ही जा, तुम्हाला साडी घ्यायची आहे ना तुमच्या बायकोसाठी म्हणून. मग आता ते काका तिकडनं निघतात. तर आता इथे पार्थ विचार करतो की चला आपण सुद्धा आता काव्यासाठी साडी घ्यायची. आता पार्थ हा ऑफिसच्या बाहेर येतच असतो, इतक्यात पार्थच्या समोर येतात त्या म्हणजे वेगळ्या वेगळ्या रंगाच्या आणि खूप साड्या नेसलेल्या बायका. एक साडी नेसलेली असते बांधणीची, दुसरी कॉटनची, दुसरी सिल्कची, एक नेटची, एक कमी छोटीशी बॉर्डर असलेली, एक एवढी मोठी जाड जडजडीत बॉर्डर असलेली, एक टिकल्या टुकल्या असलेली, एक एकदम प्लेनमधली, एक बुट्ट्या बुट्ट्या असलेली. बाप रे, पार्थ आता बायका बघतो आणि विचार करतो, नाही बाबा नाही, हे काम आपल्याला जमणं शक्य नाही, या कामात आपली कोण बरं मदत करू शकतं. मग आता पार्थ हा विचार करायला लागतो, कोणाला पकडू कोणाला पकडू, कोणीतरी असं असलं पाहिजे ना की ज्याला या गोष्टीतली पूर्ण माहिती असेल, म्हणजे काव्यांसाठी घेतलेलं गिफ्ट कसं खास वाटेल काव्यांना. उत्तम, आईपेक्षा जास्त चांगली मदत मला कोण करू शकतं. पण आईला कसं सांगू की मला काव्यासाठी साड्या घ्यायच्या आहेत म्हणून. आई म्हणेल माझ्यासाठी कधी नाही घेतल्या नवरात्रीत साड्या, पण बाबा घेतात की आईसाठी नवरात्रीत साड्या. मग आणि हवं असेल तर आईसाठी पण घेतो ना नवरात्रीच्या साड्या, काय फरक पडतो. मग पार्थ आता मालिनी काकूंना फोन करतो आणि सांगतो, आई माझं तुझ्याकडे एक काम आहे, मला काव्यांसाठी साड्या घ्यायच्या आहेत, तुझी मदत हवी. मालिनी काकू आता पार्थला विचारतात, का साड्या घ्यायच्या तशा अचानक? पार्थ सांगतो, अगं नवरात्री 9 साड्या घ्यायच्या आहेत काव्यासाठी. आता हे ऐकून मात्र मालिनी काकूंना वाटतं इकडे काव्या काय गुण उधळतीये आणि इकडे माझा मुलगा तिच्यासाठी किती विचार करतोय. मालिनी काकूंना पार्थ विचारतो, आई अगं गप्प का झालीस, बोल ना काहीतरी, साड्या घ्यायला येशील ना माझ्याबरोबर? आपण असं करू, तू एक काम कर, तू घरून निघ, मी ऑफिसमधून निघतो, तू मला सांग कुठल्या ठिकाणी साड्या घ्यायला थांबायचं, आपण तिथे जाऊ साड्या घ्यायला. मालिनी काकू आता 2 मिनिटं गप्पच राहतात. पार्थ पुन्हा हाक मारतो, आई गप्प का राहिली आहेस, काहीतरी बोल. मालिनी काकू म्हणतात, पार्थ अरे बाळा मी जरा बाहेर आली, माझं थोडं महत्त्वाचं काम आहे, आता घटस्थापना आहे ना, तर त्याच्यासुद्धा थोड्या खरेदी करायची आहे आणि माझी एक मैत्रीण आहे, मला तिच्याकडे जायचं आहे, तिची तब्येत थोडी बरी नाही आहे, तर म्हटलं तिलाही भेटून येते. पार्थ म्हणतो, आई अगं पण. मालिनी काकू म्हणतात, आपण घेऊ ना पुन्हा कधीतरी काव्यासाठी साड्या, चल मी ठेवते, मी जरा घाईत आहे. आता मालिनी काकू तर फोन कट करतात. पार्थ म्हणतो, बापरे, जो सगळ्यात मोठा आधारस्तंभ होता आई, तो तर आता माझा ढासळून पडलाय. मग आता करायचं तर करायचं काय? पार्थ आता प्रश्नचिन्हात असतानाच ते जे पिऊन काका असतात ते कपडे बिपडे बदलून आता जायला निघालेले असतात. पार्थ त्यांना हाक मारतो आणि म्हणतो, काका थांबा. त्याबरोबर आता ते काका म्हणतात, साहेब आधी जा म्हणालायसा काय, आता थांबवायचं नाही. पार्थ म्हणतो, जाऊया. त्यावर ते काका म्हणतात, म्हणजे? त्यावर पार्थ म्हणतो, माझ्या पण बायकोला साड्या घ्यायच्या आहेत ना, आपण एकत्र जाऊ आणि तुम्हाला तुमच्या बायकोला जितकी महागातली साडी घ्यायची आहे, जी साडी घ्यायची आहे ना, तुम्ही ती साडी घ्या, तुमचं बिल आज मी देतो. त्याबरोबर ते काका म्हणतात, अहो नाही साहेब, त्याला काय अर्थ उरल, माझ्या कष्टानं कमवलेल्या पैशातनं जी तिला घेईन त्याच्यात ती सुखावल बघा, आणि मी महागाची साडी नेली तर तिला बी खरं कळलंच की ही साडी माझ्या पैशांची नाही म्हणून. त्यानं उलट माझी बायको माझ्यावरच कावल, कशा पायी घेतलं दुसऱ्याचं पैकं म्हणून, त्यापेक्षा नको, चला आपण एकत्र जाऊ, पण माझं बिल मॅच भरतो. त्याबरोबर पार्थ म्हणतो, ठीक आहे चालेल. आणि मग आता ते दोघंजण निघतात. पार्थ मनात विचार करतो, मी एवढे पैसे कमावतो लाखोंमध्ये, पण मी कधी काव्यासाठी साडी नाही घेतली माझ्या पैशांनी. आज पहिल्यांदा काव्यासाठी साडी नाही, साड्या घ्यायच्या आहेत. आता एक्साइटमेंटफुली पार्थ आलेला असतो मॉलमध्ये. आता तो मॉलच्या बाहेर आल्यावर माणूस म्हणतो, अहो साहेब एवढ्या महागड्या ठिकाणं मला नाही परवडायचं, म्या जातो दुसरीकडे कुठंतरी, तुम्ही घ्या की इथं साड्या मॅडमसाठी. त्याबरोबर पार्थ म्हणतो, काका तुम्ही काळजी करू नका, आतमध्ये चला आणि तुम्हाला जी साडी हवी आहे ती साडी तुमच्या बायकोसाठी खरेदी करा, काळजी करू नका, तुमची बायको तुमच्यावर चिडणार नाही. तुम्ही आमच्या इथं सर्व्हिस करताय गेली 30 वर्षांपासून, असं समजा की आज मी तुम्हाला बक्षीस दिलं, त्या बक्षिसाच्या पैशातून तर तुम्ही तुमच्या बायकोसाठी साडी घेऊ शकता ना, आणि त्याची तर किंमत तिच्यासाठी आणखीन जास्त असेल कारण तुमचं बक्षीस. त्याबरोबर मग ते काका म्हणतात, साहेब तुम्ही काय ऐकणार नाही, चला तुम्ही बी ना एकदम विक्रम साहेबांसारखे आहेसा बघा, तुम्ही अगदी कामगाराच्या मनातलं ओळखता, आणि जो कामगाराच्या मनातलं जाणतो का नाही मालक, त्याचा कायम चांगला काम होतो. अहो म्हणतात की नाही भरभराट होते ती ही अशी. पार्थ म्हणतो बरं चला आता आत. आणि मग ते दोघं आतमध्ये येतात. आता रिसेप्शनिस्ट विचारते, सर कशा साड्या दाखवू? त्याबरोबर पार्थ म्हणतो, म्हणजे सगळ्यात मस्त साड्या दाखवा, महागडे असले तरी फरक पडत नाही, पण छान वाटल्या पाहिजे. आता ती रिसेप्शनिस्ट लगेच ओळखते पार्थ पहिल्यांदा साड्या घ्यायला आलाय. ती विचारते, सर पहिल्यांदा साड्या घेताय का? पार्थ म्हणतो, ॲक्च्युली हो. कोणासाठी घ्यायचे आहेत सर? माझ्या बायकोसाठी. रिसेप्शनिस्ट छान छान साड्या काढून पार्थच्या समोर देते. पार्थ सांगतो, नाही 9 रंगांच्या हव्यात नवरात्रीतल्या. मग ती 9 रंगांच्या सुंदर सुबक छान नक्षीकाम असलेल्या साड्या देते आणि म्हणते, या साड्या घेऊन जा, नक्की तुमच्या मिसेसना आवडतील बघा सर, नाही आवडल्या तर रिफंड मिळेल. त्याबरोबर पार्थ खूप खुश होतो. तो काव्यासाठी तिथून 9 साड्या घेतो आणि घरी आलेला असतो. काव्य यायच्या आधी तो आता बेडवरती त्या सर्व साड्या पसरवून ठेवतो, लाईट बंद करतो. काव्य खोलीत येऊन विचार करते, अरे लाईट बंद? काव्य लाईट लावते, साड्या बघून खूप खुश होते आणि विचार करते, वाव किती सुंदर साड्या आहेत ह्या.
पार्थ मागे उभा असतो. पार्थ विचारतो, आवडल्या? त्यावर काव्याच्या तोंडातून पटकन बाहेर पडतं, एवढ्या सुंदर साड्या कोणाला नाही आवडणार. आणि मागे बघते, पार्थ असतो मागे. ते बघून काव्या म्हणते, तुम्ही आणल्यात ह्या साड्या, तुमची चॉईस. त्यावर पार्थ म्हणतो, हो आवडल्या ना साड्या? त्यावर काव्या म्हणते, छान आहेत, पण ह्या साड्या आणल्यात कोणासाठी? मालिनी काकूंसाठी? पार्थ म्हणतो, आईसाठी साड्या बाबा आणतात दरवर्षी, मी का आणेन तिच्यासाठी साड्या, मी तुमच्यासाठी आणल्या. त्यावर हे ऐकून काव्या खुश होते आणि काव्या म्हणते, thank you, खरंच खूप छान साड्या आहेत. पार्थ म्हणतो, एवढ्यावर भागणार नाही, नवरात्रीत तुम्हाला माझ्याबरोबर यावं लागेल खेळायला. आपल्या इथे खूप छान दांडिया इव्हेंट असतो सोसायटीचा तिथे, आणि जे कपल उत्तम खेळतं, ज्यांच्यात छान कॉर्डिनेशन असतं, त्यांना प्राईज मिळतं. काव्या म्हणते, मला अभ्यास आहे, मला जमणार नाही, माझ्या परीक्षा जवळ येत आहेत. पार्थ म्हणतो, काव्या असं काय करताय? अहो तासा दोन तासांचाच तर प्रश्न आहे, इथे तिथे असा जो वेळ वाया घालवता तो वेळ वाया घालवू नका. मी ऑफिसवरून आलो की माझ्याबरोबर गरबा खेळायला चला, याल ना तुम्ही? काव्या म्हणते, नाही मला नाही यायचं. पार्थ म्हणतो, मी एवढ्या साड्या आणल्यात त्याची ही किंमत, ही परतफेड. त्याबरोबर काव्या म्हणते, बरं ठीक आहे, येईन मी तुमच्याबरोबर नवरात्रीत दांडिया खेळायला, काही हरकत नाही. त्याबरोबर पार्थ म्हणतो, ग्रेट, आता बोललात ना अगदी माझ्या बायको. त्यावर काव्या म्हणते, काय म्हणालात? आत्ता बोललात ना एकदम हुशार बाईप्रमाणे, असं म्हणत होतो मी. काव्या मला आई हाक मारते, मी पटकन जाऊन आलो. एवढं बोलून आता पार्थ कल्टी मारतो. तर आता दुसरीकडे युग हा खूपच जास्त टेन्शनमध्ये असतो, कारण आता युगला कोणाला सांगताही येत नसतं आणि सहनही होत नसतं, असं त्याचं दुःख झालेलं असतं. घरात जर कोणाशी शेअर केलं तर घरातले चिडतील, वसवत्याला आणि रम्याताईला जशी शिक्षा दिली आहे तशी शिक्षा देतील, अशी भीती आता युगला वाटत असते. युग रोज हळूहळू खचत असतो. आता तर त्याने आत्महत्येचा सुद्धा एकदा प्रयत्न केलेला असतो. नंदिनी आता युगच्या एक मुस्काटात ठेवून देते आणि युगला म्हणते, पुरे कर युग, अरे लहान आहेस का तू? आणि तुला काय वाटतं आत्महत्या करणं हा पर्याय आहे का या सर्वावर? उलट तू आत्महत्या केलीस ना तर जे नको बाहेर यायला, ज्याच्यापासून तू पळतोयस ती गोष्ट आमच्या सगळ्यांच्या समोर सहज येईल. कारण अर्थात तुझ्या कॉलेजमध्ये सगळे इन्फॉर्म तर आम्ही करणारच ना, मग तुझ्या कॉलेजमधूनच आम्हाला कळेल ना तुझ्या आत्महत्येचं खरं कारण. मग त्यापेक्षा स्वतःचा जीव गमवून धोका पत्करण्यापेक्षा आम्हाला सांग ना काय झालंय ते. कमीत कमी तुला आईबाबांशी बोलायची भीती वाटतीये तर माझ्याशी बोल, तुझ्या जीवादादाबरोबर बोल, तुझा पार्थ दादा आहे त्यांच्याशी बोल, अरे काव्या तिच्याशी बोल. आजपर्यंत काव्याने कितीतरी मुलांचे प्रॉब्लेम्स असे सॉल्व्ह केले तिच्या फ्रेंड सर्कलमध्ये, ती तुझ्या मैत्रिणीसारखी आहे. उलट तुला मी एजेड वाटते तर तू तिच्याशी बोल ना. त्यावर तो म्हणतो की नाही नको. नंदिनी म्हणते, युग हे बघ, जे असेल ते माझ्याशी स्पष्ट बोल, मला खरं सांग, कारण जर खरं सांगितलंस ना तर कदाचित मी या सगळ्यातून तुला बाहेर काढू शकेन, मार्ग निघेल काहीतरी. मग युग म्हणतो, नंदिनी वहिनी माझं चुकलं, मला माफ कर. आणि मग आता तो नंदिनीसमोर चक्क हात जोडतो आणि रडायला लागतो ढसाढसा. नंदिनी जीवाच्या खांद्यावरती अलगद हात ठेवते आणि त्याला म्हणते, रडू नकोस, शांत हो आणि आता शांतपणे सांग मला नेमकं काय काय झालं.
मग आता युग हा रडायचा थांबतो आणि आता तो नंदिनीला सांगायला सुरुवात करतो नेमकं त्याच्याकडून काय चुकलंय ते. आणि मग आता त्याने जे लेटर लपवून ठेवलेलं असतं ते सुद्धा तो नंदिनीला दाखवतो आणि म्हणत असतो, वहिनी हे बघ, हे लेटर मला माझ्या कॉलेजमधून दिलं आणि मला असं सांगितलं आहे की याच्यावरती घरच्यांची सही आणायची, पण मला कळतच नाही आहे की मी काय करू, कसं करू गं. त्यावर नंदिनी युगला म्हणत असते, इतकंच ना, तू नक्की याच्यात काही केलेलं नाही आहेस. त्यावर युग नकार देतो. नंदिनी युगला सांगते की तू काळजी करू नको, मी आहे ना, मी बोलेन आईंबरोबर. त्यावर युग म्हणतो, नको वहिनी प्लीज, अगं तू जर आईला यातलं काही सांगितलंस ना तर आई उलट खूप नाराज होईल माझ्यावर, ती ओरडेल, मारेल मला कदाचित, नाहीतर वसुआत्या आणि रम्याताईला कशी शिक्षा दिली आहे तशी काहीतरी शिक्षा देईल गं मलासुद्धा, आणि मला ते सगळं नाही करायचं. त्याबरोबर नंदिनी म्हणत असते, त्यांना शिक्षा दिली कारण त्यांच्याकडून चूक झाली होती आणि त्यांनी ती कबूलसुद्धा केली नव्हती. तुझ्याकडून चूक झाली, तू ती कबूल केलीस, तुला तिचा पश्चातापसुद्धा आहे, त्यामुळे तुला कोणीही शिक्षा देणार नाही आहे. आणि चिडल्या ओरडल्या तर काय फरक पडतो, प्रत्येक आई ही आपल्या मुलांच्या भल्यासाठी आणि चांगल्यासाठीच ओरडत असते. मग काळजी करू नकोस, मी बोलेन आईंबरोबर. आणि युग पुन्हा या सर्व गोष्टींपासून लांब राहायचं. युग नंदिनीला शब्द देतो, वहिनी मी पुन्हा असा कधीच वागणार नाही, खरंच शपथ. नंदिनी म्हणते, बास पुरे झालं, आणि आता रडणं वगैरे थांबव, फ्रेश हो आणि थोडा वेळ कुठेतरी बाहेरून जाऊन ये. अरे जेव्हापासून तू इथे आलायस तेव्हापासून ना तू काही एन्जॉय केलंयस ना काही हसलायस बोललायस. जा मस्त जुन्या मित्रांबरोबर वगैरे बाहेर जाऊन फिरून वगैरे ये, तोपर्यंत मी आईंबरोबर बोलते. जर तू घरात असशील तर कदाचित खरोखर आई तुला हाका वगैरे मारतील आणि चिडतील, पण तू घरात नसशील तर थोड्या वेळापुरती का होईना त्यांचा राग निवळेल, आणि एकदा का त्यांचा राग निवळला की मग तू घरी ये, कळलं? युग म्हणतो, खरंच वहिनी, खरंच thank you so much, तू खूप चांगली आहेस वहिनी, मी त्या दिवशी तुझ्यावर ओरडून खूप मोठी चूक केली, खरंच वहिनी मला माफ कर, माझं चुकलं. जीवादादा म्हणतो ना ते बरोबर आहे, मी मूर्ख आहे, मला अक्कलच नाही आहे, अक्कल असती ना तर मी तुझ्यावर ओरडलो सुद्धा नसतो आणि हे असं वागलो तर नसतोच नसतो, पण खरंच वहिनी सांगतोय माझ्याकडून चूक झाली आणि मला ती कबूल आहे, मी पुन्हा नाही गं चुकणार. नंदिनी म्हणते, हो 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 कळलं मला. युग म्हणतो, खरंच जाऊ वहिनी मी, तू खरंच बोलशील ना गं आईशी, आई रागवणार नाही ना गं? त्यावर नंदिनी म्हणते, हे बघ मी मालिनी काकू रागवतील की नाही याची तर शाश्वती नाही घेऊ शकत, कारण शेवटी ती तुझी आई आहे, लहानपणापासून तिने तुला मोठं केलं आहे, तुझ्यावर चांगले संस्कार केले, आणि जर तू कुठे चुकत असशील तर तिला राग येण्यापेक्षा जास्त वाईट वाटेल, दुःख होईल, आणि म्हणून जर ती तुला एखाद दुसरा शब्द बोलली तर त्याने तू काही लहान होणार आहेस का? आई अरे आमच्या आम्हाला अजूनसुद्धा ओरडते, मग आम्हीसुद्धा शांतपणे गुपचूप ऐकून घेतोस ना, मग तू सुद्धा ऐकू शकतोस की तुझ्या आईचं. मग युगला आता जरा बरं वाटतं. तर दुसरीकडे आता पार्थ आणि काव्या मस्त नवरात्र गाजवतात. 9 रंगाच्या 9 साड्यांमध्ये पार्थ आणि काव्याच्या प्रेमाला सुद्धा नवनवीन रंग येत असतात, नवनवीन रंगात त्यांचं प्रेम बहरत असतं. आणि आता नवरात्रीमध्ये जो इव्हेंट असतो बेस्ट दांडिया कपलचा तो त्यांना मिळालेला असतो फर्स्ट प्राईज. आणि त्याच्यानंतर पार्थ तर खूप खुश असतो, तर काव्यासुद्धा खूप खुश असते. त्याबरोबर आता इथे पार्थ काव्याला म्हणत असतो, बघितलं आपण दोघं जिथे एकत्र असू ना तिथे काहीच अशक्य नसतं. मग अगदी फक्त ते दांडिया इव्हेंट असू दे किंवा नंदिनींना करायची मदत असू देत किंवा आणखीन काहीही असू दे, जिथे तुम्ही कमी पडाल तिथे मी तुमची कमी म्हणून भरून निघेल आणि जिथे तुम्ही कमी पडत असाल तिथे मी, आणि मी पडत असेल तिथे तुम्ही. पटतंय? त्याबरोबर मग मात्र काव्या पार्थला काहीच उत्तर देत नाही, ती तिकडनं निघून जाते. पार्थ मात्र मागून काव्याला हाका मारत राहतो, काव्या काव्या. त्याबरोबर आता इकडे मालिनी काकूसुद्धा हे सगळं बघत असतात आणि त्यांना खूप मोठा प्रश्न पडलेला असतो, तो म्हणजे पार्थबरोबर प्रेमाने चांगलं वागणारी काव्या खरी की त्या कॅफेमध्ये तिच्या जुन्या प्रियकराला भेटायला जाणारी काव्या खरी. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.